RAHATA येथील शनी चौकाचा राजा मित्रमंडळ गणपतीची स्थापना व आरती अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते RAHATA येथील शनी चौक भागात मोठ्या उत्साहात गणपतीची स्थापना करण्यात आली. यावेळी शनी चौक गणेशोत्सव मित्रमंडळातर्फे विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे, असे मंडळाध्यक्ष यांनी सांगितले. यावेळी माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, वीरभद्र ट्रस्ट अध्यक्ष जबाजी मेचे, उपाध्यक्ष विजयराव सदाफळ, साहेबराव निधाने, राहुल सदाफळ, सुनील सदाफळ, विरेश बोठे, मंडळ सदस्य व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NS news करता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, RAHATA.
अनाथांना आधार देण्याचं काम झालं. मला वाटतं रस्त्यानं सायकल वाटपाचाही कार्यक्रम हातामध्ये त्यांनी घेतलं आणि समाजापुढे विशेष करून एक नवा आदर्श त्यांनी ठेवलेला आहे. आणि ह्या मित्रमंडळाचं दरवर्षी त्यांचं वैभव नेहमीच वाढत चाललेलं आहे. त्यांनी आपल्या सर्वांना आशीर्वाद द्यावा. मला या ठिकाणी बोलावलं. मी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
राजा या सामाजिक गणेश उत्सव मंडळाने या ठिकाणी श्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील व सर्व या सामाजिक युवकांनी या ठिकाणी मागील वर्षीपासून गणेश उत्सव अत्यंत आदर्श पद्धतीने राहत्या व राहत्या परिसरात सुरू केलेला आहे. यांनी या गणेश उत्सवा निमित्त मागील वर्षी गोर जे अनाथ मुलांना अन्नदान तसंच शालेय जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय मुलांना साहित्य वाटप तसंच सायकल वाटप आणि असे रक्तदान शिबिर असे अनेक या भागातील लोकांना जे नागरिकांना या आदर्शवत असं या युवकांनी घालून दिलेलं आहे. तरी मी आर्ट ऑफ लिव्हिंग जिल्हा प्रशिक्षक समन्वयक व पंचकृष्ण डेअरीतर्फे या सर्व युवकांना खूप खूप शुभेच्छा देतो व भावी वाटचालीस खूप खूप यांना असेच यांच्या हातून कार्य व्हावं ही गणेशाचरणी श्री वीरभद्र राजाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
सन्मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व सुजयदादा विखे पाटील यांच्या सहकार्याने व प्रेरणेने आपण मंडळाची स्थापना केली. मंडळाची स्थापना करत असताना खूप कमी दिवस आम्हाला मिळाले. 4 ते 5 दिवसात सगळ्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेऊन हे मंडळ स्थापित केलं. त्यानंतर स्थापन केल्यानंतर सलग 10 दिवस या मंडळात सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. अनाथ आश्रमातल्या मुलांना जेवण म्हणा, जिल्हा परिषदल्या शाळेमध्ये मुलांना खाऊ वाटप, शालेय वस्तू वाटप, कपडे वाटप, तसेच अनाथ मुलांना आम्ही सायकलसारख्या वस्तू पण वाटल्या, चित्रकला स्पर्धा घेतल्या, रक्तदान शिबिर घेतलं, तसेच नेत्र तपासणी शिबिरसुद्धा मोफत त्याचं आयोजन मंडळाने केलं होतं. आणि अतिशय शांततेच्या मार्गात श्रींचं विसर्जनसुद्धा मिरवणूक मागच्या वर्षी आम्ही केली आहे. राहाता तालुक्यामध्ये आजही आम्ही ज्यावेळेस या वर्षी मंडळाची स्थापना केली, तो मंडळाच्या स्थापनेला सुरुवात केली, त्यावेळेस ज्यावेळेस आम्ही गावातल्या जे सामाजिक कार्यकर्ते आहे किंवा मंडळ प्रेम करणारे जे लोक आहे यांना ज्यावेळेस भेटलो तर यांनी एकदम स्वेच्छेने आम्हाला मंडळाला भरभरून मदत केली. त्याच्या मागचं मुख्य कारण एकच होतं की त्यांनी मागच्या वर्षी आमचे सामाजिक कार्य पाहिजे. तर प्रत्येक मंडळाने असे सामाजिक कार्य केले पाहिजे जेणेकरून या मंडळाचा फायदा समाजातील गरीब घटकांना होईल. हा आमच्या मंडळाचा मुख्य हेतू आहे.